आज दिनांक 28 मार्च, वार गुरुवार. आजच्या शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी देखील आलेली आहे. जे शेतकरी मित्र व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना जे आहे ती संपूर्ण बातमी पाहायला मिळेल. पीक विमा कधी मिळणार आहे, कर्जमाफीबाबत काय अपडेट आहे, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात, परंतु सबस्क्राईब न केल्यामुळे तुम्हाला रोजची रोज ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळत नाही, तर सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात आजच्या ठळक बातम्या. नेते कार्यकर्ते उत्साहात, शेतकरी मात्र उदासीन. लोकसभेच्या निवडणुकींच्या बिगुल वाजला आहे. निवडणुका जाहीर होताच नेते आणि कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत. भेटीगाठीसाठी चर्चा, पार्ट्या यांना उधाण आल्याचं दिसून येत आहे. निवडणुकी जसजशी जवळ येईल तसतसे प्रचार देखील जे आहे ते आपल्याला वाढतानाच दिसून येत आहे. परंतु सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्याच्या मालाला योग्य भाव मिळत नाहीये. सोयाबीन असो किंवा कापूस असो, या मालाला जे आहे ते खूप कमी प्रमाणामध्ये देखील भाव मिळतानाच दिसून येत आहे. पावसाअभावी रब्बी हंगाम हातचा गेला, विहिरी प्रकल्पही पडले कोरडे ठाक. काटी मंडळ कार्यालयाअंतर्गत तीव्र दुष्काळाची स्थिती, अनेक गावांचा पाणी प्रश्न गंभीर. सध्या पाहायला गेलं तर राज्यभरात जी आहे ती दुष्काळाची स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र किंवा उत्तर महाराष्ट्र असो, या ठिकाणी आपल्याला दुष्काळाच्या चांगल्या झळा दिसतानाच दिसून येत आहे. सध्या एकंदरीत परिस्थिती पाहायला गेलंच तर तुळजापूर तालुक्यातील काटी मंडळ कृषी कार्यालयाअंतर्गत गावात यंदा पावसाने पाठ फिरवल्याने रब्बी हंगाम पाण्याअभावी जे आहे ते निघून गेलेला आहे. तरी आता पाहायला गेलं तर घट झालेली आहे. सध्या स्थितीला तलाव, विहिरी, नाले कोरडेठाक पडल्याने मानवासह जनावरांच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झाल्याचे दिसून येत आहे. एकंदरीत जर आता शेतकऱ्यांचे म्हणणे पाहायला गेलंच तर तुळजापूर तालुक्यात पाण्याअभावी दुष्काळी स्थिती निर्माण झाली. त्यामुळे तुळजापूर तालुक्यात तात्काळ दुष्काळ उपयोजना हाती घेण्याची गरज आहे, असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे व आमचा तालुका दुष्काळी स्थितीमध्ये सरकारने देखील जाहीर करावा, असे देखील शेतकऱ्यांचे म्हणणे पाहायला मिळत आहे. शेतकरी पीक विम्यापासून वंचित राहण्याची शक्यता, सर्वेक्षण न करता पीक विमा देण्याची शेतकऱ्यांची मागणी. अतिवृष्टी, अवकाळी पाऊस व गारपीट यासह आग लागणे आणि इतर कारणामुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी या उद्देशाने पीक विमा योजना सुरू करण्यात आलेली आहे. शिवाय यंदाच्या खरीप हंगामापासून केवळ 1 रुपयात पीक विमा काढण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. कारंजा तालुक्यातील हजारो शेतकऱ्यांनी रब्बी हंगामातील पिकांचा पीक विमा उतरवलेला आहे. परंतु आपल्याला राज्यामध्ये जर परिस्थिती पाहायला गेलं तर अजून काही शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाहीये. शेतकरी पीक विम्यापासून वंचित राहण्याची शक्यता देखील पाहायला मिळत आहे. सध्याची स्थिती पाहायला गेलंच तर अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे रब्बी हंगाम जे आहे ते खूप धोक्यात आल्याचं आपल्याला दिसून येत होतं. परंतु शेतकरी मित्रांनो, पाहायला गेलं तर मराठवाड्यामध्ये आपल्याला काही ठिकाणी गारपीट झाल्याचं देखील पाहायला मिळालेलं आहे. तशा प्रकारचे चित्र विदर्भामध्ये देखील पाहायला मिळालेलं आहे. शेतकऱ्यांना एकच अपेक्षा आहे की सरकारने लवकरात लवकर तातडीने मदत द्यावी.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, शेतकऱ्यांना लवकरच मिळणार आता पीक विमा. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना अनेक दिवसांपासून प्रतीक्षेत असलेल्या पीक विमाबद्दल शासनाने महत्त्वाचे पाऊल उचललेले आहे. आता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तरच तुम्हाला माहिती कळणार आहे. एकंदरीत स्थिती पाहायला गेलंच तर शेतकऱ्यांना मिळणार आहे 33% नुकसान भरपाई. झालेल्या शेतकऱ्यांना 25% अग्रिम पीक विमा देण्यात आलेला होता. आता उर्वरित 75% पीक विमा वाटप राज्य सरकार सुरू करणार आहे. याबाबत सध्या राज्य सरकारकडून सूचनाद्वारे झालेले आहेत. सध्या एकंदरीत परिस्थिती पाहायला गेलंच तर पीक विमा कंपन्यांकडे पीक विमा रक्कम जमा करण्यास शासनाने सुरू केलेली आहे. महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमध्ये विलंबित असलेल्या पीक विमा रक्कम आता वितरित करण्यात येणार आहे. अनेक दिवसांपासून पीक विमा वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना आता दिलासा राज्य सरकारने जे आहे ते दिलासादायक निर्णय घेतलेला आहे. राज्यातील पुढील दुष्काळ परिस्थितीत पाहता आणि झालेल्या अतिवृष्टी नुकसान भरपाई पोटी उर्वरित पीक विमा रक्कम शेतकऱ्यांना देण्यास सुरुवात करावी असं देखील सांगण्यात येत आहे. तर आता सरकारने देखील असं सांगितलेलं आहे की उर्वरित पीक विमा रक्कम जी आहे ती शेतकऱ्यांना आता देण्यास लवकरच सुरुवात होणार आहे. कर्ज काढून पीक कर्जाची परतफेड, चुकारे आणि बोनसही थकले. 4 दिवस शिल्लक असल्याने शेतकऱ्यांची चालू आहे धडपड. पीक कर्जाची उचल करणाऱ्या शेतकऱ्यांना 31 मार्च पूर्वी परतफेड करावी लागणार, अन्यथा व्याजाचा भूदंड सहन करावा लागतो. शिवाय नवीन पीक कर्जाची उचल करण्यास सुद्धा अडचण जाते. मात्र यंदा शेतकऱ्यांना धानाचे चुकारे आणि बोनसची रक्कम जी आहे ती अद्यापही मिळाली नसल्याने पुन्हा सावकार आणि नातेवाईकांच्या दारात उभे राहून ऊन सवरणी करून पीक कर्जाची परतफेड करावी लागत आहे. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांना अतिरिक्त दराने कर्ज घेऊन पीक कर्जाची परतफेड करावी लागत असल्याचे चित्र दिसून येत आहे. एकंदरीत स्थिती पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये दुष्काळाची स्थिती देखील पाहायला मिळत आहे. त्यामुळे जे आहे ते आता शेतकऱ्यांना आर्थिक संकटाचा सामना करावा लागत आहे. सोयाबीनने आणले शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी, उत्पादनात देखील झाली मोठी घट. यावेळी शेतकरी पीक बदल्याच्या तयारीत. सध्या जर पाहायला गेलं तर आता महाराष्ट्रभर जे आहे ते सोयाबीनचे बाजारभाव घसरलेले आहेत. त्यातली त्यात उत्पादनात मोठी घट देखील झालेली आहे. दरवर्षीच्या दृष्टीने जर पाहायला गेलं तर यंदा मान्सूनचे आगमन उशिराने झाले, त्यामुळे उशिराने पेरणीला सुरुवात झाली. पुढे सोयाबीन वाढ होण्याच्या कालावधीत 25 दिवसाचा खंड पडला. परिणामी वाढ तुटल्याने फळफांद्याची संख्या कमी झाली, त्यातून फळधारण देखील घटली. त्यामुळे सोयाबीनच्या उतार्यात घट पाहावयास मिळाली. जवळपास प्रति बॅग मागे 3 ते 5 क्विंटल उत्पादन घटलेले आहे. या आसमानी संकटाचा सामना शेतकऱ्यांना करावा लागल्याने सोयाबीन उत्पादकावर जे आहे ते सुलतानी संकट ओढवले असल्याचं सांगण्यात देखील येत आहे. जर आता पाहायला गेलं तर यावेळी शेतकरी जे आहे ते पीक बदल्याच्या तयारीत देखील असल्याचं सांगण्यात येत आहे. दरवर्षी सोयाबीनच्या भावात घट होत आहे असं देखील म्हणणे आहे.
चाऱ्याचे दर वाढले, ज्वारीची 13 रुपयांचा दर तर बाजरीची पेंडी 11 रुपयांना. सध्या जर पाहायला गेलास तर सध्या गेल्या वर्षी समाधानकारक पाऊस झाला नसल्याने तालुक्यात यंदा रब्बी हंगामातील खूप कमी जे आहे ते उत्पादन निघलेले आहे. सध्या पाहायला गेलं तर महाराष्ट्रभर यावेळी जे आहे ते दुष्काळाची स्थिती पाहायला मिळालेली आहे. त्यामुळे ज्वारी असो किंवा इतर बाजरीचेही पीक असो, उत्पादनात घट झाल्याचं दिसून येत आहे. आता जर पाहायला गेलं तर रब्बी हंगामातील ज्वारी, बाजरी या पिकांची कापणी करून झालेली आहे. त्यामुळे आगामी 3 महिने जनावरांच्या दावणीला चारा मिळावा यासाठी चारा विकत घेऊन पशुपालक होळीच्या दिवसापासून जनावरांच्या चाऱ्याची जुळाजुळ जी आहे ती करतानाच दिसून येत आहे. तालुक्यातील पशुपालकांची परंपरा जी आहे ती अजूनही कायम असल्याचं सांगण्यात येत आहे. सध्या गेल्या वर्षीपेक्षा यंदा चाऱ्याचे दर देखील वाढलेले आहेत. चाऱ्याचा दर जर पाहायला गेलास तर ज्वारीची पेंडी 13 रुपयांना पाहायला मिळत आहे, तसेच बाजरीची पेंडी जी आहे ते आपल्याला 11 रुपयांना पाहायला मिळत आहे, असे देखील शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक देखील बातमी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या पाहायला गेलंच तर अतिवृष्टीचे मदतीचे भिजत घोंगडे कायम, मदतीला केवायसीचा आला खोडा. जर पाहायला गेलं तर केवायसी करिता आवश्यक असलेल्या अंगठ्यांचे ठसे जुळत नसल्यामुळे वयोवृद्ध शेतकऱ्यांपुढे मोठी समस्या उभा होत आहे. आधार प्रमाणीकरण केवायसीचे होत नसल्यामुळे त्यांच्याकरिता अतिवृष्टीच्या नुकसानीपोटी आलेली मदत जी आहे ती अंगठ्यात अडकत आहे. नव्हे तर सध्या अंगठ्यात अडकत आहे, परंतु लाभार्थ्यांकडून शासकीय कार्यालयासह सायबर सेतूमध्ये एरजरा वाढलेले असून अतिवृष्टीच्या मदतीचे भिजत घोंगडे अद्यापही कायम असल्याचं सांगण्यात येत आहे. जुलै 2023 मध्ये जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टी शेतमालासह जमिनीचे प्रचंड नुकसान झालेले होते. तसेच नुकसानीचे पंचनामे होणे शासनाकडून जाहीर केलेली मदत जी आहे ते शेतकऱ्यांना मिळाली नसल्याचं त्यांच्याकडून सांगण्यात देखील येत आहे. तर आता शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी ती आहे ते लवकरच पाहूयात. सध्या जर पाहायला गेलं तर खाद्य चाराचे दर गगनाला भिडले, दूध दर कोसळले, उत्पादकांवर पशुधन विकण्याची आली वेळ, अनुदानाची प्रतीक्षा काही संपेना. उन्हाच्या तीव्र झळा ज्या आहेत त्या आता जाणवू लागलेल्या आहेत. दुधाची स्थिती पाहायला गेलं तर दुधाची मागणी देखील स्थिर आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर दुधाला जे आहे ते खूप कमी प्रमाणात भाव मिळत असल्याचं शेतकरी सांगत आहेत. दूध दरात दिवसेंदिवस घसरण होताना दिसत आहे. दुसऱ्या बाजूला पशुखाद्य व चाऱ्याचे दर गगनाला भिडले आहेत. दूध व्यवसाय जे आहे ते दिवसेंदिवस जे आहे ते तोट्यात जात असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. सध्या पाहायला गेलं तर घास जे आहे ते आपल्याला 5 रुपये किलो पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर मका 2000 रुपये गुंठा देखील सांगण्यात येत आहे. तसेच जे आहे ते 200 रुपये शेकडा जे आहे ते आपल्याला पुढील उत्पादक जे आहे ते पाहायला मिळत आहे. म्हणजेच की 5 रुपये किलोने घास आहे तर 2000 रुपये गुंठा आपल्याला जे आहे ते मका पाहायला मिळत आहे.
तर एक छोटीशी फायनान्शियल अर्निंग विषयी एक शेअर मार्केट, स्टॉक मार्केट बाबत एक बातमी आलेली आहे. सध्या पाहायला गेलंच तर शेअर मार्केट म्हणजे स्टॉक मार्केट, रिलायन्स आणि HDFCने दिला शेअर बाजाराला आधार. सेन्सेक्स निफ्टीमध्ये तेजी. बुधवारी शेअर बाजारात जोरदार खरेदीचे वातावरण पाहायला मिळालेले आहे आणि संपूर्ण कामकाजादरम्यान निफ्टी आणि सेन्सेक्सनं देखील तेजी दाखवलेली आहे.